धडाक्यात सध्या पूर्ण देशभरात, महाराष्ट्रामध्येही मोठ्या धूमधडाक्यात होतोय. आणि आता आपण गौतम नगर इथे आहोत, गोवंडी इथे, आणि इथेही आता बाप्पाच्या आगमनाची वाट कुठेतरी गणेश भक्त पाहताना आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत आपण एकता गणेश सार्वजनिक उत्सव मंडळात आपण सध्या आहोत आणि इथे सध्या बाप्पा आगमन, आता बाप्पाचं आगमन होत आहे ढोल ताशाच्या गजरात. तर आपल्याबरोबर मंडळाचे पदाधिकारी आपल्यासोबत स्वतः जोडलेले आहेत. थोडक्यात आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. गणेशजी, काय सांगाल एकंदरीत बाप्पाचं आगमन आणि सर्वांना याची उत्सुकतेने वाट बघायची असते, प्रत्येक जण वाट बघत असतात की बाप्पा कधी येणार, काय सांगाल एकंदरीत?
ये एकता गणेश सार्वजनिक उत्सव मंडल, इसका अध्यक्ष हूँ मैं, गणेश सुब्रमण्यम नाम मेरा. ये 20वां साल है ये म्हाडा कॉलोनी में गणपति का. तो हमारा हमेशा आगमन जो हमारा एक्चुअली जो लोगो है, गौतम नगर महाराजा का लोगो है गणपति का. और ये साल 20वां साल करके हम बहुत हर साल ऐसे करते हैं और ये साल थोड़ा ज़्यादा ये करते हैं. अभी 15 मिनट में गणपति यहाँ पे पहुँच जाएगी. यहाँ पे ढोल ताशा आराध्य डे वगैरह हमने अरेंजमेंट किया है, आप देखे रहेंगे. इवेंट्स ALS light events है लालबाग का, सब अरेंजमेंट हमने किया है. ज़्यादा नहीं, कुछ ही क्षणों में आपको यहाँ पे एक धमाका गणपति बापा का आगमन का देखने को मिलेगा.
गणेश जी, भाईचारा कैसे आप बनाए रखते हैं? 10 दिन क्या क्या यहाँ पर होता है, किस तरीके से?
यहाँ पर ऐसा है कि सभी जाति और धर्म के लोग यहाँ पे रहते हैं. 20 साल से सभी लोगों का सहयोग अपने को गणपति को मिलते हैं. हमारे साथ में कंधे से कंधे मिलाकर वो लोग हमको सपोर्ट करते हैं गणपति प्रोग्राम करने में.
10 दिन में क्या प्रोग्राम होते हैं यहाँ पर?
सामाजिक कार्यक्रम होता है, कैंप्स होती है, ब्लड कैंप होती है, हाई कैंप होती है. आज एक ने हमें को संपर्क किया है जो HIV कुष्ठ रोग, ऐसे एकदम सामाजिक कार्यक्रम हम करते हैं, मतलब 10 दिन में.
आप क्या कहेंगे, कैसा भाईचारा कैसा बना रहता है?
भाईचारा इधर बना रहता है कि जैसे सब लोग हमारे साथ में आते हैं, उत्साह दिखाते हैं, प्रोत्साहन दिखाते हैं. और गणपति के बारे में बोले तो उनको ऐसा लगता है कि बाबा बप्पा कभी आएगा हमारे पास. और आने के बाद में जो उनका जल्लोष रहता है कि खुशी के मारे वो सब पागल हो जाते हैं. इसके लिए बप्पा का आगमन ये लोग सब अच्छे तरह से मनाते हैं.
भाई, क्या कहेंगे, क्या हाँ, अपने साथ युवा है, क्या कहेंगे आप लोग?
अरे नहीं, ठीक है.
कैसा आप लोग एंजॉय करते हैं, बाप्पा का आगमन हो रहा है तो?
ये बार हम लोग का 20वां साल है गणपति का. वो तो सभी लड़के लोग में अच्छे ज़्यादा एंजॉयमेंट है टाइम में और अभी ऐसे बनाए रखेगा आगे.
क्या क्या एक्टिविटीज, क्या क्या करते हैं 10 दिन?
ड्राइंग कंपटीशन होता है, जो पता है, ब्लड कैंप होता है, हाँ, बहुत कुछ होता है, कार्यक्रम होता है अभी.
तो कैसे आप लोग अभी बाप्पा का आगमन जो हो रहा है, किस तरीके से आप लोग की तैयारी है फिलहाल?
तैयारी मैनेजमेंट अच्छा है, ये हम लोग का सपोर्ट अच्छा है, लड़के लोग का सपोर्ट अच्छा है इसमें.
कितने सालों से आप लोग सब मिलकर ये करते हैं?
20 साल हो गया अभी फिलहाल और आगे तैयारी चलेगा अभी.
तर नक्कीच आपण बघू शकता की बाप्पाचं आगमन थोडक्याच वेळात होणार आहे आणि त्याच बाप्पाची आगमनाची वाट, पूर्व आगमन होत आहे सध्या एकंदरीत आणि इथे तयारी एकंदरीत गाणं.
बाप्पाचं आगमन आणि आपण बघताय सर्वच लहान असतील, मोठे असतील, सर्वच उत्साहित आहेत आणि एकंदरीत ढोल ताशाच्या गजरात बाप्पाचं पुन्हा आगमन सध्या इथे होत आहे गौतम नगर इथे. आणि आपण बघताय सज्ज झालेलं आहे एकंदरीत आणि सुंदर अशी एकंदरीत रोषणाई इथे करण्यात आलेली आहे. आणि आपण बघताय एकता गणेश उत्सव मंडळाच्या माध्यमातून गेल्या 20 वर्षापासून इथे भाईचाराचा संदेशही देण्यात येतो आणि एकजूट राहून कुठेतरी सण साजरे होतात. हिंदू असो, मुस्लिम असो, अनेक जण एकत्रित येतात आणि कुठेतरी अशा प्रकारे हा सण जोमाने साजरा होताना आपल्याला दिसतोय. आताच थोडक्याच वेळात सध्या बाप्पाचं इथे आगमन होणार आहे. नक्कीच आपण थोडक्यात जाणून घेतलेलं आहे इथे आणि आपण बघताय सुंदर अशी ही रोषणाई एकंदरीत इथे करण्यात आलेली आहे. जर बघितलं तर सर्वच जण वाट पाहतायत, युवा असतील, लहान मुलं असतील, प्रत्येक जणच वाट पाहतायत. पाठीमागे पुणेरी ढोल ताशा हेही सज्ज आहे, तयारी पूर्ण झालेली आहे आणि कुठेतरी थोडक्याच वेळात बाप्पाचं आगमन इथे होताना आपल्याला एकंदरीत बघायला भेटेल. तर नक्कीच आपल्याला या संदर्भात काय वाटतंय? आपणही उत्साहित आहात, आपणही आनंदित आहात बाप्पाच्या आगमनासाठी. नक्कीच थेट प्रक्षेपण गौतम नगर इथून आम्ही सध्या करत आहोत.
Light okay.